हातकणंगले मतदारसंघातील तिरंगी लढत शेतकरी चळवळीच्या सामर्थ्यावर जिंकणार, स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा विश्वास. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी हातकणंगले मतदारसंघ एक शेतकरी चळवळीचा मजबूत वारसा असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचं आव्हान महायुतीचे उमेदवार व विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासमोर आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर हे घराणेशाहीचा वारसा लाभलेले उमेदवार आहेत, तर राजू शेट्टी यांच्या मागे शेतकरी चळवळीचं कणखर सामर्थ्य ठाम उभं आहे. महायुती असो वा महाविकास आघाडी असो, महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी नव्वद टक्के मतदारसंघात घराणेशाहीचा लोकशाहीला घातक असा पायंडा आहे. हाच पायंडा हातकणंगले मतदारसंघात देखील उमेदवारांच्या रूपातून आहे. परंतु राजू शेट्टी यांच्या रूपानं चळवळीतून फिनिक्स पक्षासारखा भरारी घेतलेला एक सर्वसामान्य आणि जनमान्यता पावलेला कार्यकर्ता खासदारकीच्या रिंगणात पुन्हा ताकदीने उतरलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदारसंघातल्या उमेदवारीची चर्चा न करता मोदी चेहरा पाहून मतदान करण्याचं आवाहन महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते करत आहेत. पण याच मोदींच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात संसदेमध्ये आवाज घुमवायचा असेल तर शेतकरी चळवळीतून निर्माण झालेल्या आणि सदैव शेतकऱ्यांचे प्रश्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत मांडणाऱ्या राजू शेट्टी यांच्यासारख्या सर्वसामान्य नेतृत्वाला न्याय देणं गरजेचं आहे, अशी भावना हातकणंगले मतदारसंघातील शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, kolhapur.